Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेतील किल्लाभाग येथे गाईच्या वासरावर मोकाट कुत्र्यांचा हल्ला, मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. सांगली मिरज कुपवाड महापालिका प्रशासनाकडून मोकाट कुत्र्यावर कारवाईसाठी अनेक सामाजिक संघटना व कार्यकर्ते निवेदने देऊन सुद्धा महापालिका क्षेत्रात मोकाट कुत्र्यांचे हल्ले थांबता थांबेनात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मिरजेतील किल्लाबाग येथील कोर्ट आवार परिसरातच एका महिन्याच्या गायीच्या वासरावर या मोकाट कुत्र्यांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात गायीचे वासरू गंभीररित्या जखमी झाले आहे. मोकाट कुत्र्यांनी वासराचे अक्षरशः लचके तोडले आहेत. स्थानिकांनी तात्काळ वासराला पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र पुन्हा एकदा मोकाट कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या प्रकरणी महापालिका प्रशासनाच्या कारभारावर स्थानिक नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. दरम्यान या वासरावर पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.